Kunal Kamra जो एक कॉमेडियन आहे. कुणाल हा नेहमीच त्याच्या हटके कॉमेडीमधून समाजातील काही मुद्दे उचलून त्यावर बोलत असतो. अनेकदा तो राजकीय घडामोडी त्याच्या कॉमेडीचा विषय ठरतात. मात्र आता हाच Kunal Kamra एका नव्या वादाच्या चर्चेत आलाय. कामरानं आपल्या शोमध्ये एका पॅरडी सॉंगच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर नाव न घेता एक टिप्पणी केली. हे विधान आक्षेपार्ह आहे, ज्यावर आक्षेप घेत शिंदेच्या शिवसैनिकांनी कामरांच्या शोवरती जाऊन थेट तोडफोडच केली. हे गाणं व्हायरल झाल्यानंतर आक्रमक झालेल्या शिंदेच्या शिवसैनिकांनी कुणाल कामराच्या शोच्या ठिकाणी जाऊन तोडफोड केली. तसंच त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली. इतकंच नाही तर राहुल गांधी, आदित्य ठाकरे यांच्या विरोधात सुद्धा तक्रार देण्यात आली. यावरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी शिंदेच्या शिवसेनेवर निशाणा साधलाय, तर त्याला शिंदे सेनेकडूनही जोरदार प्रत्युत्तर दिलं जात आहे. दरम्यान या घटनेनंतर Kunal Kamra फरार झाल्याची माहिती देण्यात येत होती. मात्र कुणाल कामराने यावर आपली भूमिका सुद्धा स्पष्ट केली. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया स्टार महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रिया आणि तुम्ही पाहत आहात star maharashtra news. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यावर केलेल्या एका कवितेमुळे प्रसिद्ध कॉमेडियन Kunal Kamra वादाच्या भोवऱ्यात सापडला. दिल तो पागल है या गाण्याच्या चालीवर कुणालने महाराष्ट्राच्या राजकारणावर एक कविता केली, ज्यामध्ये एकनाथ शिंदेंनी केलेल्या बंडापासून ते गुवाहाटीपर्यंतचा प्रवास त्याने मांडला. महत्त्वाची बाब म्हणजेच कुणालने या गाण्यामध्ये कोणाचेही नाव घेतले नाही, मात्र गद्दार असा उल्लेख झाल्याने शिंदे गटाने यावर आता संताप व्यक्त केला. तसेच हे गाणे व्हायरल झाल्यानंतर शिंदे गटाच्या नेत्यांनी अंधेरीमधील त्याचा कार्यक्रम झालेल्या the habitat स्टुडिओची तोडफोड सुद्धा केली. त्याचबरोबर शिवसेनेच्या नेत्यांनी कुणाल कामराने माफी मागितली नाही तर त्याला प्रसाद देण्यात येईल असा इशारा सुद्धा दिला. एकीकडे Kunal Kamra फरार असल्याच्या बातम्यांना उधाण देत असताना कुणाल कामराने हातात संविधान असलेला एक फोटो पोस्ट केलाय आणि सोबतच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुंबई पोलिसांकडे कुणाल कामराने या संपूर्ण वादावरून आपली प्रतिक्रिया मांडली. मला गद्दार बोलल्याचा कोणताही पश्चाताप नाही, मला कोर्टाने जर सांगितले तरच मी माफी मागेल असे म्हणत कुणाल कामराने आपल्या वक्तव्यावर ठाम असल्याची भूमिका घेतली. तसेच यासाठी विरोधकांचा पाठिंबा सुद्धा कुणालला आहे असे आरोप कुणालने फेटाळून लावलेत. दरम्यान एकीकडे कुणाल कामराने केलेल्या काव्यावरून सत्ताधारी आक्रमक झाले असतानाच विरोधकांनी मात्र त्याला समर्थन दिले. कुणाल कामराने कोणाचेही नाव घेतले नाही, मग गद्दार म्हटल्यानंतर तुम्हाला मिरच्या का झोंबतात, तुम्ही गद्दार आहात का, असा सवाल उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने उपस्थित केला. तसेच हे विडंबनात्मक गाणं सादर केल्यानंतर या गाण्यामध्ये त्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं नाव न घेता टीका केली, त्यामुळे राज्यातलं हे सगळं राजकीय वातावरण तापलं. दरम्यान आता या एका प्रकरणातून कुणाल कामराला पोलिसांनी व्हॉट्सअपद्वारे समन्स बजावलाय. Kunal Kamra विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे, त्यामुळे गुन्ह्याच्या चौकशीसाठी त्याने हजर राहावे यासाठी त्याला समन्स पाठवण्यात सुद्धा आलाय. शिवसेनेच्या शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी कुणाल कामराच्या स्टुडिओमध्ये जाऊन तोडफोड केली. तसेच कुणालने जिथे हा शो केला त्या हॉटेलमध्येही तोडफोड करण्यात आली.
या प्रकरणाचे पडसाद विधानसभेतही उमटल्याचे पाहायला मिळाले. अनेकांनी कुणाल कामराच्या या वक्तव्याचा निषेध सुद्धा केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची खिल्ली उडवणाऱ्या कामरा विरोधात कार्यकर्त्यांनी आंदोलन सुद्धा केली. त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत अनेकांनी याचा निषेध सुद्धा व्यक्त केला. कुणाल कामरा जरी आता सध्या महाराष्ट्रात नसला तरी सुद्धा खार पोलीस स्टेशनमधील कर्मचारी सोमवारी कुणाल कामराच्या घरी गेले. कुणालच्या घरी त्याच्या आई वडिलांना समन्सची कॉपी देण्यात आली. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर कुणाल कामरा महाराष्ट्राबाहेर आहे, त्यामुळे पोलिसांनी त्याला व्हॉट्सअपवरही समन्स पाठवला. आता पोलिसांच्या समन्सानंतर कुणाल कामरा नेमका चौकशीसाठी कधी येणार हे पाहावं लागेल. सोमवारी चोवीस मार्चला शिवसैनिक आक्रमक झाले होते, त्यामुळे कुणालच्या घराच्या बाहेर आणि आसपास पोलीस सुद्धा तैनात करण्यात आलेत. कुणाल कामरा जरी महाराष्ट्रात नसला तरी स्वतःवर झालेल्या अनेक आरोपानंतर कुणाल कामराने आपली भूमिका स्पष्ट केली. कुणाल कामराने सोशल मीडियावर आपली भूमिका स्पष्ट केली. मी माफी मागणार नाही असं त्याने त्याच्या सोशल मीडियाच्या पोस्टमधून सांगितलं. कुणाल कामराने एक्सवर त्याचं मत व्यक्त केलंय. त्याचं संपूर्ण स्टेटमेंट त्याने एक्सवर शेअर केलंय. मी गाण्यातून जे बोललोय ते अजित पवार ही शिंदेविषयी एकेकाळी बोलले होते असंही त्यांनी म्हटलंय. पण या सगळ्या प्रकरणामध्ये कुणाल कामराच्या स्टुडिओची जी शिवसैनिकांनी तोडफोड केली त्यामुळे आता स्टुडिओचं आणि त्या हॉटेलचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे परिस्थिती सुधारेपर्यंत कुणाल कामराचा स्टुडिओ आता सध्या बंदच राहणार आहे. तसेच युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमधील the habitat club देखील आता काही दिवस बंद राहणार आहे. याच ठिकाणी कुणाल कामराचा शो झाला होता, तिथे जाऊन तोडफोड करण्यात आल्या असल्याने दुरुस्तीचं काम सध्या तिथे सुरू आहे. पण दुसरीकडे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मात्र कुणाल कामराने काहीही चुकीचं केलं नाही असं म्हटले. सोबतच संविधानाची लढाई कुणालला लढावी लागणार की मग राजकीय संतापाला सामोरे जावे लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.